अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज विरोधकांचा अंतिम आठवडा प्रस्ताव येणार. शेतकरी प्रश्नांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. माहीम समुद्रातील दर्ग्याची मेरीटाईम बोर्डाकडून पाहणी, तर आज मनसे नेते आणि आमदार सदा सरवणकर करणार पाहणी. हसन मुश्रीफ यांच्या तिन्ही मुलांच्या अटकपूर्व जामिनावर आज सत्र न्यायालयात सुनावणी. बाजू मांडण्यासाठी मुश्रीफ यांच्याकडून वकिलांची फौज. राजापूरमधील रिफायनरीवरून पुन्हा रान पेटण्याची शक्यता. प्रस्तावित जागेची बाहेरच्या लोकांकडून खरेदी. आरटीआयमध्ये धक्कादायक माहिती उघड. शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत आज विरोधी पक्ष नेत्यांची बैठक. आगामी निवडणुकीबाबत चर्चा होण्याची शक्यता. कोरोना लसीचा प्रभाव कमी झाल्यानं रुग्णसंख्येत वाढ, आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञांचा अंदाज. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज तुरळक पावसाची शक्यता, तर उद्यापासून वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज.